Good morning. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेअंतर्गत आता तुम्हाला जो आहे लाभ तो कशा प्रकारे मिळणार आहे आणि लाडक्या बहिणी कशा खुश झालेल्या आहेत, कशा आनंदी झालेल्या आहेत, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, अतिशय दमदार दमदार अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजना ही गेल्या शिंदे सरकारने बघा सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. त्यात बघा त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे लाडक्या बहिणींची. तर प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणीच्या खात्यात या तारखेला जमा होणार मे महिन्याचा हप्ता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी लवकरच मे महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. पुढे बघा, म्हणजेच या योजनेतून एका वर्षात लाडक्या बहिणींच्या खात्यात 18,000 रुपयाचा लाभ जमा होतो. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात एकूण 10 हप्त्यांचे पैसे वर्ग करण्यात आले आहेत. म्हणजेच ज्या महिला या योजनेचा अगदी सुरुवातीपासूनच लाभ घेत आहेत त्यांना आतापर्यंत 15,000 रुपये मिळाले आहेत. तर पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जुलै, August, September, October, November, December 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2025 या कालावधीमध्ये 10 हप्ते जमा करण्यात आले आहेत. या योजनेच्या एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे हा मे महिन्याचा जमा करण्यात आलेला आहे. 2 मे बघा, 2 मे 2025 रोजी या योजनेचा 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. बघा पुढे, तर लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. खरे तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो 2 मे रोजीच वर्ग करण्यात आलेला असल्याने आता मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात येणार की काय असाही प्रश्न लाडक्या बहिणींकडून उपस्थित होतोय. मात्र मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्यात मिळणार नाही तर मे महिन्यामध्येच मिळणार आहे. बघा, मे महिन्यामध्येच जमा केला जाईल अशी माहिती काही मीडिया रिपोर्टमधून समोर येत आहेत. मीडिया रिपोर्टमधून बातमी समोर येत आहेत. बघा, हा जो हप्ता आहे हा हप्ता मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग होईल असेही सांगितले जात आहेत. खरे तर गेल्या अनेक महिन्यांपासून या योजनेचा 10वा हप्ता जो आहे तो शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये दिला जातो. बघा, तर अजूनही लाडक्या बहिणींच्या अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण लवकरच महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या अधिकृत माहिती देतील असा दावा केला जातो आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मोठं विधान काय आहे पुढे बघा. तर सरकारला लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना काय फायदेशीर ठरली आहे. या योजनेच्या माध्यमातून महायुतीच्या मतांचे पारडे जड झाले. महायुतीच्या सरकारकडून लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जातात. त्यातच आता योजनेतील लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून 40,000 रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे. याबाबत सरकार विचारविनिमय करत आहे. बघा, सरकार तुम्हाला 40,000 रुपये लोन देणार आहे आणि त्याबाबत तुम्हाला अजून विचारविनिमय केला जात आहे. एखाद्या महिन्यात थोडासा विलंब झाला तरी विरोधक अफवा पसरवतात. बहिणींची या अफवावर विश्वास ठेवू नये. खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत राहणार आणि योजना बंद होणार नाही. उलट आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. काही बँका पुढे आल्या आहेत. नांदेड जिल्ह्यातील बँकांसोबत आम्ही बोलणार आहे आणि काही सहकारी बँका चांगल्या आहेत. बघा, वर्धा, तर इथं तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. जी वर्धा आहे, वर्धा जिल्ह्यामधील लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता न वाढवल्याने विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर टीका केली जात आहे. विरोधकांच्या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले आहे. लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन शांत बसायचं नाही. बघा, 1500 रुपये देऊन शांत बसायचं नाही, तर त्यांना आम्ही 2100 रुपयेसुद्धा हप्ता देणार आहोत. बघा, फक्त त्यांना 1500 दिले नाही तर त्यांना 2100 सुद्धा आम्ही हप्ता देणार आहोत. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज असणार आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला, सर्व ज्या लाडक्या बहिणी ते खुश झालेले आहेत, कारण सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सर्वांसाठी मोठी खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय दमदार नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे माहिती तुम्हाला दिली जाते, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपलं एकमेव चॅनल तुम्हाला असं आहे की सर्वात लेटेस्ट अपडेट आणि रेग्युलर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ताईंना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. बघा पुढे, तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो 11वा हप्ता तुम्हाला जो जमा होणार आहे तो लवकरच आता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मेच्या जमा होणार आहे. आजची तुमची 15 तारीख आली तर बघा आता 2, 4, 10 एक दिवसां, 5-10 दिवसांमध्ये तुम्हाला हा हप्ता जमा होईल, 5-1 दिवसांमध्ये, ठीक आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि तुम्हाला 1500 देऊन चालणार नाही तर तुम्हाला 2100 सुद्धा आम्ही देणार आहोत असं अजित पवार साहेबांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व बहिणींना खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत. सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि गुड न्यूज आणि सर्वात मोठी ऑथेंटिक आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, व्हिडिओला तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त महिलांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. या तीनच गोष्टी तुम्ही करा तर ॲटोमॅटिक तुम्हाला जी नवीन माहिती आहे सर्व माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. तर व्हिडिओ चांगलाच वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत आणि लवकरच आता मे महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला, काही महिलांना असं वाटतं की मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये येणार आहे, जसा एप्रिल महिन्याचा हप्ता मेमध्ये आला तसा तुम्हाला जूनमध्ये मिळणार आहे, तसं नाही. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी लवकरात लवकर पैसे जमा केले जाणार आहे आणि जास्तीत जास्त मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे आणि जास्तीत जास्त महिला खुश झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करण्याचं काहीच कारण नसल्यास तुम्हाला समोर येत आहे बघा. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.